आणि कायमस्वरूपी राजसाहेबांबरोबर माझी निष्ठा राहिलेली आहे आणि हा आदर माझा कायम राहील.
अखेर वैभव खेडेकर यांना भाजपनं एंट्री दिली आहे. वैभव खेडेकर अखेर भाजपामध्ये दाखल झालेत. मुंबईत भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत खेडेकर यांनी कमळ हाती घेतले. यावेळी शेकडो समर्थकांनी भाजप प्रवेश करून पक्षाला ऊर्जा दिली आहे. गेल्या काही महिन्यांपासून खेडेकर यांच्या राजकीय भवितव्यावर सस्पेन्स होता. मनसेतून हकालपट्टी झाल्यानंतर ते भाजपकडे झुकलेले दिसले. मात्र तीन वेळा त्यांचा पक्षप्रवेश पुढे ढकलला गेला. त्यामुळे भाजप गेम खेळतंय का असा प्रश्न राजकीय वर्तुळात उपस्थित होत होता. पण अखेर सर्व चर्चांना पूर्णविराम देत खेडेकरांचा प्रवेश पार पडलाय. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी खेडेकरांचा भाजप प्रवेश रोखावा यासाठी वरिष्ठांशी चर्चा केल्याच्या चर्चा देखील झाल्या होत्या. मात्र आता या प्रवेशामुळे कोकणातील मनसेला धक्का बसलाय. राज ठाकरेंचे जुने सहकारी आणि मनसेच्या स्थापनेपासून सक्रिय असलेले वैभव खेडेकर आता कमळाच्या छत्राखाली आलेत. राजकीय जाणकारांच्या मते खेडेकर यांच्या प्रवेशामुळे कोकणातील भाजपची संघटनात्मक ताकद वाढणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांमध्ये भाजपला याचा थेट फायदा होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे मनसेसाठी ही मोठी फटकेबाजी ठरू शकते. एकंदरीतच वैभव खेडेकर यांच्या भाजप प्रवेशामुळे कोकणातील राजकीय समीकरण नव्यानं मांडली जाण्याची चिन्ह आहेत. या प्रवेशाचा नेमका परिणाम निवडणुकांच्या रणधुमाळीत दिसेलच, पण सध्या तरी कोकणात कमळ फुललं असं म्हणायला हरकत नाहीये. Bureau report, Maharashtra news 24.